तर इथे माझ्या चपात्या भाजून झालेल्या आहेत आणि इथे बघू शकतात चपात्या थोड्या गरम आहेत, पण मी अशाच ठेवलेल्या आहेत. थोड्या उशिराने या चपात्या छान मस्त अशा फोल्ड करून चपातीच्या डब्यामध्ये ठेवेल. आता थंड करत मी अशाच ठेवलेल्या आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता की हा पनीर आहे. तर काल दूध फुटला होता, तर मग आईने काय केलं माहिती आहे का, तो जो फुटलेला दूध 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतला आणि छान मस्त त्याचं पाणी एका कॉटनच्या कपड्यामध्ये सगळं जो दूध होता फुटला तो त्यामध्ये ॲड करून घट्ट त्याचा असं एक गोळा तयार करून घेतला आणि नंतर मग त्याला फ्रीजमध्ये ठेवून घेतलं होतं, म्हणजे ठेवलं होतं आईने. तर आता तेच, तर आता याचा पनीर तयार झालेला आहे. तर मी काय करेन माहिती आहे का, हा जो पनीर आहे ना याचे ना छोटे छोटे असे गोळे करेल. तर सिंपल अशी पनीर आणि काजूची अगदी कांदा टोमॅटो लसणावरती मी अशी लगबग भाजी करणार आहे. तर तेच, तर मी याच्यात गोळे करून घेते पटापट. तर मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो लसूण टेचून घेतलेला आहे, पनीरचे असे छोटे गोळे करून घेतलेले आहेत गोल, आणि इथे मी घेतलेले आहेत काजू. आता कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे, तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला हे जे काजू आहेत ना छान मस्त हलके ब्राऊन तळून घ्यायचे आहेत. तर इथे हे काजू छान मस्त हलके ब्राऊन झालेले आहेत. आता मी हे काढून घेते एका वाटीमध्ये. मी यामध्ये जिरं राई ॲड केलेलं आहे, त्याच्यात लसूण ॲड करून घ्यायचं आहे आणि मी इथे काजू बदाम एका वाटीमध्ये काढून घेतलेले आहे. ते लसूणसुद्धा ब्राऊन झालेला आहे. आता आपण कांदा ॲड करून घेऊया. यामध्ये मी 1 चमचा मीठ ॲड करते, थोडंसं चवीनुसार, आणि फ्राय करून घ्यायचं. आपला कांदा पण ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये मी टोमॅटो ॲड करते. यामध्ये मी थोडीशी हळद, त्यानंतर थोडासा गरम मसाला, थोडीशी लाल तिखट आहे, बिर्याणी मसाला. तर मी इथे अगदी थोडासा बिर्याणी मसाला ॲड करते. यामध्ये मसाला ॲड करून छान मस्त फ्राय करून घेतलेला आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे आणि छान मस्त कांदा टोमॅटोची ग्रेव्ही होऊन द्यायची आपल्याला.
तर मी हे असंच ठेवणार आहे जेणेकरून छान मस्त कांदा टोमॅटोची ग्रेव्ही तयार होईल. तर हे बऱ्यापैकी याला उकळी आलेली आहे. आता या उकळीमध्येच मी शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहे. 2 ते 3 चमचे मी शेंगदाण्याचा कूट ॲड करेल. 3 आणि अजून एक चमचा ॲड करते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मी पुन्हा छान मस्त कांदा टोमॅटो आणि कूट याची छान मस्त अशी ग्रेव्ही तयार होईल, घट्ट अशी. तर इथे छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर मी यामध्ये हे तळलेले काजू ॲड करते. त्यामध्ये हे जे पनीरचे गोळे आहेत ते यामध्ये आपल्याला ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. मी गोळे ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. आपल्याला हलक्या हाताने फक्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक उकळी आणून द्यायची आहे, अगदी 2 ते 3 मिनटं. तर मी गॅस बंद करते. तर इथे आपली अगदी झटपट अशी आणि ग्रेव्ही टाईप पनीर आणि काजूची कांदा लसणावरती भाजी तयार आहे. आणि ही भाजी तुम्ही भाताबरोबर किंवा चपाती भाकरीबरोबर खाऊ शकतात. आता ही गरम आहे म्हणून जेव्हा ही थंड होईल ना तर ती अजून घट्ट होईल. तर इथेही पप्पांसाठी छान मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. तर गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तेच तर आता आम्ही चाललेलो आहोत मावशीकडे अनगावला. तर तेच जेवण वगैरे झालेलं आहे. पप्पांना भाजी चपाती करून ठेवलेली आहे. तर आम्ही चाललो आहे मावशीकडे पापड लाटण्यासाठी. तर मावशीने बोलवलेलं आहे, तर ठीक आहे जाऊन येऊया. तसंही इथे मी तसं ज्ञानेशकडे सुट्टीसाठीच आलेली आहे म्हणून. आणि मग आई पण बोलले चल तू आहे तर तुझ्याबरोबर म्हणजे तुझ्याबरोबर मला येता तरी येईल. तसं आई एकटी जात नाही, आईचा पाय दुखतो, पण आई बोलते ठीक आहे तू आहेस ना तर मी येईल. तर सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ज्ञानेशला सुद्धा खूप आनंद होतो आहे कारण तो मावशीकडे चाललेला आहे, मावशी आजीकडे चाललेला आहे. आणि ज्ञानेशला आहे ना असं मोकळं वातावरण म्हणजे गावातलं.
मला काजूमती द्यायचं होतं, पण मला ते काजूमती पण द्यायचं होतं, पण काजूमती नाही गेलो.
ओके, आपण नेक्स्ट टाईम जाऊ.
हा.
तुला गार्डन, अरे जाऊ आपण नेक्स्ट टाईम. तर मग तेच, आणि मग ज्ञानेशलाही थोडं रिलॅक्स वाटेल वगैरे. तर तेच आम्ही 2-3 दिवसांसाठी चाललो. 3 दिवसांनी आम्ही रिटर्न घरी येऊ. सो या सगळ्या गोष्टी आता आम्ही निघतोय. इथं कुत्री बघ किती बसले. आई हे बघ किती सारी कुत्री. ज्ञानेशच्या पाठीमागे लपलाय. एवढ्या गाड्या, बापरे, किती ट्रॅफिक आहे इथे, जाम ट्रॅफिक आहे. आता आम्ही आलेलो आहोत आनगावला. <laughs> ज्ञानेश बघा काय करतोय. कोणी नाहीये ॲक्च्युली ना आतमध्ये ना गावामध्ये ना आज वर्षश्राद्ध आहे, तर मावशी गेलेली आहे वर्षश्राद्धाला. तर तेच मावशी बोलली होती की कवाडला आलात ना की फोन करा. अगदी 5-10 मिनिटाचे मावशी गेलेली आहे. तर ठीक आहे, आम्ही इथे बॅगा वगैरे ठेवल्या आहेत बाकड्यावरती वगैरे, कडी लावले, आई ते आहे तेच. आणि आईने बेल पण वाजवलंय. सो तर आता आम्ही फायनली अनगावला आलेलो आहोत. आणि यार खरंच खूप कडक ऊन आहे. आणि ना ट्रॅव्हल करताना म्हणजे प्रवास करताना एक आहे ना मोठा म्हणजे ना खूपच हे झालं, म्हणजे ना खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता ना आई. तर काय झालं माहिती आहे का, रस्त्याच्या मधोमध बरोबर आहे ना एक फोर व्हीलर पार्क करून ठेवली होती आणि पाठीमागून बस आल्या, जे की ज्या बसमध्ये आम्ही प्रवास करत होतो ती बस जवळजवळ अर्धा तास त्या रस्त्यावरती उभी होती. आणि आमच्या पुढे जी फोर व्हीलर होती, जे रस्त्याच्या मधोमध उभी केली होती ना, ती तिथला जो ड्रायव्हर होता त्याचा त्या गाडीतला पेट्रोल संपला म्हणून तो पेट्रोल आणायला गेला होता. अरे आणि मग लिटरली ज्या छोट्या छोट्या गाड्या होत्या, ज्या टू व्हीलर, त्या साईड साईडनी निघून गेलेल्या. ते एवढी ट्रॅफिक जमा झाली होती ना, बाप रे बाप. म्हणजे टू व्हीलर आणि रिक्षावाले निघून गेले, बाकी आमची बस तिथेच होती. अर्धा तास आम्ही उभे होतो. आणि तुम्हालाही माहिती आहे, उन्हामध्ये जर बस उभी असेल, त्या बसमध्ये आपण बसलेलो असू ना, तर बाप रे बाप, एवढ्या माझी तर आंघोळ झाली. आई घामाने आंघोळ झाली होती की नाही? बापरे. तर बसमध्ये, हा ना, तर बसमध्ये एवढे सगळे त्या ड्रायव्हरला बडबड करत होते ना, बाबा बाबा हा ड्रायव्हर कधी ना जे गाडी साईडला करेल.
गाडी तापलेली होती ना.
लिटरली तो म्हणजे ना शेवटी कंटाळून जो बस ड्रायव्हर होता ना, त्याने अक्षरशः चिटकून म्हणजे ते अगदी रस्त्याच्या बरोबर काठोकाठ त्यांनी गाडी काढली हळूहळू. आणि शेवटी पुढे गेल्यानंतर ती शेवटी ती गाडी जी फोर व्हीलर होती ना, ती थोडी बसला टच झालीच. तर आता करायचं काय, पण नशीब तितक्यात तो त्या फोर व्हीलरचा जो ड्रायव्हर आहे तो आला आणि त्याने गाडी साईडला घेतली. नाही तर बापरे, भयानक सीन होता तो, भयानक होता सगळं. त्यामुळे उशीर झाला तर आम्ही लवकर आलो असतो. तेच तर मग आता येताना आम्ही आता तुम्ही बघू शकता की एवढ्या सगळ्या बॉटल म्हणजे सगळं कोल्ड्रिंक आणलेल्या आहेत, सगळ्या मिक्स आहेत, ऑरेंज, त्यानंतर कोला वगैरे सगळ्या मिक्स आहेत. कारण मग
आई, माझ्यासाठी कोण?
हां, ज्ञानीसाठी स्प्राईट घेतलं आहे. म्हणजे सगळेजण तर आम्ही सगळेजण बसून पिऊ, कारण आता खूप कडक ऊन आहे. तर तेच मग आता काय नाही, इथे गाडीसुद्धा दिसत नाही आहे. तर मे बी दादा गाडी घेऊन गेला असेल बँकेत, कारण दादा बँकेमध्ये मॅनेजर आहे. तर तेच आता एवढंच आहे की आता मावशीला फोन करून विचारतो की मावशी आम्ही आलो, मावशी कोणातरी पाठवेल चावी घेऊन.
जेवणाला गेले तर वर्षे श्राद्ध येतं.
हां, आणि वर्षश्राद्धामध्ये जेवण असतंच. हां, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण छान वाटलं प्रवास करून वगैरे. तेवढंच की बसमध्ये आम्हाला अर्धा तास बसावं लागलं, या सगळ्या गोष्टी. आणि त्या बसमध्ये आम्हाला बसायलासुद्धा अजिबात जागा नव्हती. हो, या साईडला खूप धूळ आले. रोड म्हणजे गाड्या जातात ना रोडवरून, या साईडला धूळ येते. ते जाणे ना. हां, त्या बसमध्ये खूप गर्दी होती, आम्ही उभे होतो लिटरली, माहीत आहे. आणि तुम्हाला माहीत आहे, आधीच आपण उभं राहून प्रवास करतो आणि त्यामध्ये अर्धा तास जर बस उभी असेल ना, तर बापरे, डेंजर काम आहे. खरं म्हणजे मला आईचं टेन्शन होतं, आईचा पाय दुखतो. <laughs> तेच.
फोन कर, फोन कर.
हां, तेच. आणि बसमध्ये ना सगळेजण बडबड करत होते, यार कधी तो ड्रायव्हर येईल फोर व्हीलरचा आणि गाडी साईडला काढली. खूप मोठा प्रॉब्लेम होता. आता मावशीला फोन करते, मग म्हणजे मावशी चावी घेऊन येईल.
ए इकडे बघ, इकडे बघ. ऐ ऐ 2 मिनिटं थांब, 2 मिनिटं थांबा. आम्ही अर्धा तास उभो होतो इथे. किती?
काय
अर्धा तास उभे होतो आम्ही इथे.
आता फोन
असं तुम्ही तुम्ही असं पाहुण्यांना तुम्ही असं उभं बाहेर उभे ठेवता ताई. इकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, इकडे बघ. तो मला बाहेर ठेवलंस उभं. थांब, दादाला एकदा नावच सांगते.
तुला माहित होतं ना आम्ही येणार होतो ते?
नाही ना, मला वाटलं का उद्या.
उद्या सब काम काढीन धरून.
उद्या. इकडे बघ ज्ञाने. ए वेद, वेद, हे बघ, एवढी भडकली होती ना, विचार तिला शांत केले मी. नाही पाणी पिऊन इकडे बघ, ऐक, हे बघ, ती सोड्याची बॉटल अख्खी खाली केले.
मग करून ठेवतात.
पाणी पिऊन पिऊन तिला शांत केले. तुला माहित आहे का?
फोन का नाही केलं तुम्ही?
मोबाईल स्विच ऑफ आहे तुमचा.
आगीचा आईचा फोन बघ कर.
आईचा मोबाईल स्विच ऑफ आहे.
आणि मी इथं ठेवलं ना.
मग
हाय
नाही रे तुम्ही
दक्ष, बरा आहेस ना? बरं आहे ना? जेवलास मग? ऐक ना, जेवला? जेवला का?
हो.
हे बघ याची मस्ती बघ. ज्ञानेश इकडे बघ, दादाचा हात दुखेल, हाताला नको हे करूस. हा बघ किती लाजतो दक्ष.
ओय, लक्ष येत आहे.
मला टाळी दे ना, टाळी दे मला, ए टाळी दे मला.
आणि त्याला माहित नाही तुझं नाव काय होतं?
हे बघ विप्रा, विप्रा.
आता ना शांत बसा ना, तर एकेकाचं काम काढून धरून माझ्या डोका उठलाय बाहेर बसून.
ऐक ना विप्रा, जेवण आलीस ना? काय काय जेवण केलंस? जेवलीस ना?
जेवलीस का विचारते, तुला राग आलाय,
त्या चेहऱ्यावरती 12 वाजलेत.
तुला राग आलाय.
राग आलाय तिला. दे टाळी. तुझं नाव काय आहे? कोणी गेलं? तो गेलं?
दीदी, दीदीने केलं.
छान गेलंय.
विप्रा, मम्मी बोलवते.
ए मम्मी बोलवते. काय?
ऐक ना दक्ष, तुझी परीक्षा संपली? सुट्टी सुट्टी लागली? मग आता येशील ना बदलापूरला?
आम्ही ना बॉटल आणली होती ना पाण्याची.
होईल का? इथे आम्ही जेवायला बसलो आहे आणि जेवायला डाळ भात, भजी, मिरगुटल्या, काकडी येईल आणि टोमॅटो आहे आणि इथे ऑमलेट. आणि इकडे ज्ञानेश बघा काय करतो. हां, इकडे ही आम्ही जेवायला बसलो. एक इथे एक मांजर आणि इथे दुसरी मांजर, दोघीसुद्धा बसल्यात.
विप्रा काय घेऊन बसले मांजर.
आणि ज्ञानेश तिला मिरगुटला देतोय. हे बघा
विप्रा, तो आवाज देतो बघ.
काय मानला?
इथे.
जेवते?
नाही जेवत ते.
पिनो.
त्यांना खूप भूक लागल्याने तर 3 वाजता, 3 वाजता जेवतो आम्ही. तुला पण देऊ? जेवणार तू? ए तू जेवणार?
ए, टेंबडं नाही खाणार तो.
तो ज्ञानेश,
हा.
ए तू जेवणार?
हे मामीने मोबाईल.
तर म्हणजे थांब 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 लांब. काय खातोस दक्ष?
आंबा.
आंबा. तर इथे ना इकडे ह्या साईडला पाठीमागे आंबा आहे, तिथलाच ना आंबा? हां, गोड
गोड लागतो का का?
हो, माझा थोडं चिकट आहे.
लागतोय, गोड लागतोय. चिकट आहे, आंबट आहे बोल ना, चिकट काय बोलतो?
आंबट आहे.
त्याचा आंबट आहे ना, त्याचा कच्चा आहे ना माझा.
कुठे गेलं?
द्या विचार दीदी,
हां
थोडा आंबट आहे, थोडा गोड आहे, मिक्स आहे.
सर तिला द्या. काय का आंबट आहे का?
हां ना, मीडियम आहे.
आंबा आंबट आहे.
आडा आंबा, आंबडे आंबडे आंबडे. अरे बघितला? अनुष्का बरी आहेस ना? अनुष्का बरी आहेस ना?
लस किती आहे आंब्यांमध्ये?
ऐक ऐक ना अनुष्का, ऐक ना, मी काय बोलते, तू
टाकले.
काय का ती मोठी दीदी आहे ना तुझी, टकली बोलते तिला.
मेडिकलला आहेस? मेडिकलला आहे. अनुष्का आता आली घरी.
अगं तिने चिचिले.
तर संध्याकाळचे आता 6:30 वाजलेत, असं वाटतं की 5:30 वाजलेत
हे बघ अंगावर गळ आहे. तर तू कच्चा आंबा का खातो?
असं आहे.
हा पिकलाय ना.
असं नाही आंबट लागेल. ठेव तो उद्या पिकेल.
हे आहे ज्ञानेश.
कच्चा खाऊ नको.
कच्चा आंबा खातो हा, कच्चा आंबा खातो आंबट.
सायकल घेऊन येतो मी.
2 आठवड्यापासून माझी
आणि इकडे दक्षने घेतले सायकल चालवायला. हे बघ,
चालवशील सगळी जण त्याचं एक होतं.
नाही सगळी बसणार आहेत ही बघ,
बसतो.
हे बघ गाड्या इथे उभ्या आहेत.
हे बघ सगळे बसणार आहेत तिथे.
हे थांब रे, बसू दे. नाही, बस पटकन. अरे बस. नाही, धक्का मार का पुढे गाडी आली समोर. बसला का ज्ञानेश?
अजून ते
1 2 3 गो.
ए पडेलच. दक्ष पुढे जाऊ नको.
ये ज्ञानेश, इथून धक्का.
काय काय ही तिघ जण जोडीला पाहिजेच नाही. ही विप्रा, दक्ष आणि वेद हे कंटाळतील नाही.
अरे या. वेट, नीट धक्का मार.
मग तशी त्यांना खेळ भेटत पण नाही. त्यांची भांडणं पण तेवढीच ना, एकामेकाला करणं पण नाही.
हां ते काय तुम काय तुझं माझं कर्म आहे ना, तुझ्या वाचून जमेना अशी गोष्ट आहे ते.
वे धक्का नाही, धक्का मारायला स्पीड.
लागल ना, लागलं ना.
अरे मी याच्या साईडला लावीन.
लाव.
अरे थांब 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 थांब. व्हिडिओ.
बघितलं, त्याची सायकल खाली पडली असती.
चला, तुम्हाला मी रस्ता. आंबा गोड गोड आहे.
तू ना गपची गपची खा.
आंब्याने सारखं.
ही आहे आंबा खाऊ.
तर आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. तर मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत bye bye, good night, take care. पण आता त्या मानाने फक्त 7च वाजलेले आहेत. तर अजून काही व्हिडिओ क्लिप काढल्या तर व्हिडिओ मोठा होऊ शकतो. आणि बाकी ते आजी मावशीने छान मस्त दिवाबत्ती केलेली आहे. इथे तुळस आहे, छान वाटतंय हे. आणि हे जे वातावरण आहे खूप सुंदर वाटतं. त्या साईडला गाड्या जात आहेत वगैरे येणाऱ्या जाणाऱ्या, आणि खूप थंड हवा सुटले.